नमस्कार, मी M C G M guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय गट विमा योजना जी काही लागू करण्यात येणार आहेत त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुंबई महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय गट विमा योजना ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहेत. तर त्या तर त्यामध्ये कोणती कंपनी यांनी निवड केली? तर बघा, मे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी ह्या कंपनीची वैद्यकीय गट विमा योजनासाठी त्यांनी निवड केलेली आहे. जसे आपण वैद्यकीय गट गट विमा योजना म्हणजेच मेडिकल पॉलिसी जी काही आपण बाहेरून काढलेली असते, तशी आता म बी एम सीमार्फत आपण मे you United India insurance कंपनीमार्फत आपली मेडिकल पॉलिसी काढलेली आहे. तर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ती लागू होणार आहे. तर त्यामध्ये पाच लाखाचं कवर असणार आहे, जे काही तुम्हाला पाच लाखापर्यंत तुम्हाला कवर भेटणार आहे, तुम्हाला कोणत्याही आजारावर पाच लाखावर. त्यामध्ये तुम्हाला क तुमच्या फॅमिलीमध्ये कोणकोणते सदस्य त्यामध्ये समावेश असणार आहे बघा. त्यामध्ये तुमच्या फॅमिलीमधील पती पत्नी पती पत्नी दोन अपत्य आणि आईवडील किंवा सासू सासरे. आईवडील तुम्ही एक तर आईवडील घेऊ शकता किंवा सासू सासरे, यापैकी दोघांपैकी एकांचा समावेश आपण करू शकतो, आईवडील किंवा सासू सासरे. आणि त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं बघा, तुमचे जे काही अपत्य आहे म्हणजेच अपत्यांना फक्त पंचवीस वर्षापर्यंतच हेल्थ इन्शुरन्स म्हणजे मेडिकल इन्शुरन्सचा लाभ घेता येणार आहे. आणि आईवडील किंवा किंवा सासू सासरे यांचा या योजनेमध्ये समावेश जरी केला तरी त्यांनासुद्धा नव्वद वर्षापर्यंतच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे एखाद्या वेळेस तुमचे वडील म्हणजे कर्मचाऱ्याचे वडील यांचं वय एक्क्याण्णव वर्ष असेल तर त्यांना वैद्यकीय विमा योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा प्रकारे ही सोपी माहिती होती. बघा, इथपर्यंत काही अडचण नसेल. त्यानंतर जे कर्मचारी असेल त्यांना कोणत्याही प्रकारचं अपत्य नसेल किंवा त्यांनी दत्तक म्हणून एखादा अपत्य गेलं असेल तर त्यांना सुद्धा त्यांच्या मुलांनासुद्धा ही योजना लागू असणार आहे. त्यानंतर त्यांनी अपवाद दिलेल्या काही एखाद्या वेळेस तुमचं कर्मचाऱ्याचा पाल्य विकलांग असेल किंवा मानसिकदृष्ट्या अपंग असेल तर त्याला ही योजना नेहमीसाठी लागू असेल, त्याच्यासाठी हा अपवाद आहे. त्यानंतर आता कोणतीही विमा पॉलिसी घेतली आपण तर त्याला नाही का प्रतीक्षा कालावधी असतो, परंतु ह्या कंपनीमध्ये तसं कोणत्याही प्रकारचं तसं अपवाद नाही आहे, या प्रतीक्षा कालावधी नाही आहे. यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, कोणत्याही आजारावर प्रतीक्षा कालावधी असणार नाही. म्हणजे जे काही पाईल्स झाले, त्यानंतर किडनी स्टोन झालं आहे, त्यानंतर डिलिव्हरी झालं आहे, या यावर क प्रत्येक वैद्यकीय पॉलिसीमध्ये म्हणजे आपण जी बाहेरून काढलेली आहे त्यामध्ये काय होतं, प्रोहिबिशन पिरियड असतो, म्हणजे प्रतीक्षा कालावधी. परंतु आपण जी ह्या योजनेमध्ये आता जी काही आपल्या बी एम सीने आणलेली medical health insurance company health insurance आणलेली आहे, त्यामध्ये हिच्यात कोणत्याही प्रकारचं काय असणार आहे, प्रतीक्षा कालावधी असणार नाही आहे. हे याचं बेनिफिट आहे. म्हणजे एखाद्याला आता कोणताही आजार असेल तर तो लगेच एक ऑक्टोबरनंतर म्हणजे पाच ऑक्टोबरलासुद्धा त्याचा उपचार घेऊ शकतो. इथपर्यंत क्लिअर आहे. आता त्यानंतर बघा, आता तुम्ही जेव्हा मे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या जिथे तिथे हॉस्पिटल असेल तिथे यांचं टायअप असेल, तिथे तुम्ही जर उपचार घेतला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला तिथे बिल भरायची गरज पडणार नाही. हे सर्व कॅशलेस असणार आहे. किंवा एखाद्या वेळेस कॅशलेस झालं नाही तर तुम्हाला काय करणार आहे, काय करावं लागणार आहे की यांनी याच्यात एक लिस्ट दिलेली आहे, त्या लिस्टमधील कर्मचाऱ्यांशी किंवा टी पी ए किंवा टी पी ए म्हणजेच त्यांचं जे एक प्रकारे साधारण आपण एजंट म्हणू, त्यांच्या थ्रू तुम्ही काय करू शकता तर त्या कंपनी तिथे हॉस्पिटलला विचारपूस करू शकता, तिथे कॅशलेस सुविधा मिळणार आहेत की नाही. त्यानंतर बघा, रिएम्बर्समेंट म्हणजे तुमची जी काही परतफेडीची प्रतिपूर्तीसाठी तुम्हाला साठ दिवसाचा कालावधी आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेस दुसऱ्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचार घेतला तर तुम्हाला साठ दिवसाच्या आत तुमची जी रि रिएम्बर्समेंट करायची असणार आहे, म्हणजे परतफेड प्रतिपूर्ती करायची असेल तर तुम्हाला ती फाईल तुमच्या आस्थापना विभागात साठ दिवसाच्या आत द्या द्यावायची, तेव्हाच तुम्हाला ते त्याचा प्रतिपूर्ती होईल, रिएम्बर्समेंट होईल. ॲक्सिडेंटलच्या केसमध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजार रुपयेचं कवर असणार आहे, जेणेकरून तुम्हाला तेव्हा तेव्हाच्या स्थितीत पंचवीस हजार रुपये तुम्हाला कवर भेटेल. त्यानंतर बघा, त्यांनी सांगितलेले काय की नॉर्मल डिलिव्हरी. आता नॉर्मल डिलिव्हरी होते तेव्हा त्या महिलेला पस्तीस हजार रुपयेपर्यंत कवर असणार आहे आणि सीझर असेल तर पन्नास हजार रुपयेपर्यंत कवर असणे असणार आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आपण आता पुढे जे काही माहिती देणार आहोत ते आपण पुढे आता सर्क्युलरमध्ये जाऊन बघूया. त्यानंतर बघू शकता आपण की जे काही तुम्हाला रूम भाडं असणार आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा या कंपनीच्या हॉस्पिटलमध्ये किंवा टायअप झालेल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जेव्हा उपचार घेता तेव्हा तुमची क्लास वन ऑफिसर असेल, क्लास टू ऑफिसर असेल किंवा क्लास थ्री किंवा क्लास फोर म्हणजे अ ब क ड असं त्यांनी वर्गीकरण केलेले आहेत. तर त्याचे जे काही रूम भाडे आहेत ते इथं दिलेले आहे की बघू शकता आपण पाच हजार रुपये, चार हजार रुपये आणि क आणि ड असेल तर तीन हजार रुपये रूम भाडं असणार आहे. I C यूसाठी आणि I C C यूसाठी सर्व वर्गासाठी सात हजार पाचशे रुपये रेंट असणार आहे, ते सेम असणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲम्ब्युलन्स असणार आहे, जी काय ॲम्ब्युलन्ससाठी असणार आहे तुम्हाला अडीच हजार रुपये ते त्यांनी दिलेले आहे. त्यानंतर कार्डियक ॲम्ब्युलन्स असेल तर पाच हजार रुपयेची सुविधा त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला चौवेचाळीस प्रकारचे आजार असेल त्याच्यावर तुम्हाला कॅपिंग दिलेली आहे त्यांनी. आता त्यानंतर त्यांनी महत्त्वाचं काय सांगितलेलं की तुम्ही भारतातील कोणत्याही हॉस्पिटल भारतातली कुठे कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही उपचार घेऊ शकता, परंतु नवी मुंबई, मुंबई आणि ठाणे, पनवेल येथे त्यांनी टायअप केलेल्या हॉस्पिटलमध्ये घेतले तर तुम्हाला सोयीस्कर जाईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यानंतर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपल्या नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पनवेल पनवेल येथील जे काही हॉस्पिटलची लिस्ट आहे ते तिथे तिथे टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढे बघू शकता तुम्ही की एखाद्या वेळेस तुम्हाला उपचार घेत असताना जे काही यांचा एजंट असणार आहे म्हणजेच medical assist T P A म्हणून त्यांनी दिलेलं आहे तसं, तर तुम्ही तुमची कोणतीही तक्रार तक्रार असेल तर तुम्ही म्हणजे तुमच्या प्रकार तुमच्या एखाद्या प्रकार तुम्ही हॉस्पिटलला सुविधा भेटली नसेल किंवा काही असेल तर तुम्ही त्याच्याकडे तक्रार करू शकता. सेवा मिळत असेल तर ठीक आहे, पण एखाद्या वेळेस तुमची सेवा व्यवस्थित मिळत नसेल तर तुम्ही त्याच्याकडे तक्रार करू शकता, तो तक्रारीचं निवारण करेल. आणि त्याच्याकडून सुद्धा तक्रारीचं निवारण झालं नाही तर तुम्ही डायरेक्ट कंपनीकडे सुद्धा तक्रार करू शकतात. आणि कंपनीकडे तक्रार केल्यानंतर ती कंपनी कंपनी काय करेल किंवा कमिटीकडे सुद्धा आपली तक्रार करू शकतात. तर त्यांनी एक आपली एक कमिटी बसवलेली आहे ज्यामध्ये प्रमुख लेखापाल, प्रमुख कर्मचारी अधिकारी आणि प्रमुख कामगार कामगार अधिकारी यांची एक समिती गठीत केली, ज्या ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अशा समस्या निर झाल्या की तुमच्या की तुमच्या प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व करता नाही आले तर तर तुम्ही यांच्याकडे तुमचे तक्रार करू शकता. त्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं बघू शकता आपण इकडे, हे ते जे काही टी पी एजंट आहे म्हणजे यांच्याकडे तुम्ही तुमची माहिती, तुम्हाला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायचा असेल तर त्याच्या त्या अगोदर तुम्ही यांना संपर्क साधायचा आहे आणि त्यांच्याकडे विचारपूस करून घ्यायची की इकडे या या प्रकारच्या हॉस्पिटलला मी उपचार घेते, अशा अशा प्रकारची माहिती तुम्ही त्यांना विचारू शकतात. हे तुम्हाला त्यांनी मदतनीस म्हणून दिलेले एक प्रकारे मेडी असिस्ट टी पी प्रतिनिधी. त्यानंतर पुढची माहिती जी आहे ती कोणासाठीच दिलेली त्यांनी, तर जे काही आपले आस्थापना विभाग आहे त्यांच्यासाठी दिलेली की आस्थापना विभागाने आता जी आतापर्यंत जे काही मेडिकलचे हेल्थ इन्शुरन्सचे पैसे दिलेले आहेत ते कशाप्रकारे कर्मचाऱ्याकडून घ्यायचे आणि त्याला किती किती रक्कम द्यायची आहे, तर ते त्यासाठी त्यांनी पुढे सूत्र दिलेले आहे. तर तुम्हाला ह्या सूत्राची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करा, मी याच्यावर सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ बनवतो. आणि जे काही कर्मचारी व्यतिरिक्त जे काही आपले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी असणारे विद्यापीठ अनु अनुदानातील आयोगातील तर त्यांनासुद्धा ह्या पॉलिसीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी दोन हजार पंचावन्न रुपये दर महिन्याला देऊन ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी M C G M Guru.